ऐका आमच्या साहित्य समूहात लिहिलेली कविता कायमचा रामराम. तर कायमचा रामराम तुला गड्या रे, कायमचा रामराम तुला गड्या रे, देवाची काठी देते अन्याया धडा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे, देवाची काठी देते अन्याया धडा रे। जीवनाच्या प्रवासात अनपेक्षित हे सारे, जीवनाच्या प्रवासात अनपेक्षित हे सारे, माझ्या बागेस वणवा खुश आग लावणारे, माझ्या बागेस वणवा खुश आग लावणारे। फुलवील मळा पुन्हा कष्टा हयाती रे, फुलवील मळा पुन्हा कष्टा हयाती रे, कायमचा रामराम तुला गड्या रे, देवाची काठी देते अन्याया धडा रे, कायमचा रामराम तुला गड्या रे। हे न दुर्दैवाचे फेरे क्षण सावध करणारे, हे न दुर्दैवाचे फेरे क्षण सावध करणारे, झापड जाहली दूर लुटारू तळे राखणारे, झापड झाली दूर लुटारू तळे राखणारे। अनुभव महागपण ज्ञान देणारे, अनुभव महागपण ज्ञान देणारे, कायमचा रामराम तुला गड्या रे, देवाची काठी देते अन्याया धडा रे, कायमचा रामराम तुला गड्या रे। जीवन होते हासरे रक्ताळले झुलविले, जीवन होते हासरे रक्ताळले झुलविले, मग मी त्यांना सोडले नाटकी नाते बुडविले, मग मी त्यांना सोडले नाटकी नाते बुडविले। दिलदार शत्रू बरा खरा लढा रे, दिलदार शत्रू बरा खरा लढा रे, कायमचा रामराम तुला गड्या रे, देवाची काठी देते जबर धडा रे, कायमचा रामराम तुला गड्या रे। काळ महिमा अपार, काळ महिमा अपार, की तोडता तरु फुटे, काळ महिमा अपार की तोडता तरु फुटे, उन्हात पळस फुले पावसाची चिंता कुठे, उन्हात पळस फुले पावसांची चिंता कुठे।
प्रेम घड्यास मोहाने जाई तडा रे। विश्वास घड्यास मोहाने जाई तडा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। देवाची काठी देते, अन्याया धडा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। फसलो वेदना शांत, मनी आनंद विश्राम। फसलो वेदना शांत, मनी आनंद विश्राम। होते हे भल्यासाठीच, विघ्नहर्त्या तुला प्रणाम। होते हे भल्यासाठीच, विघ्नहर्त्यास प्रणाम। त्याचेकडे न अंधार, न्याय निवाडा रे। त्याचेकडे न अंधार, न्याय निवाडा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। देवाची काठी देते, अन्याया धडा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। हे शब्दांचे जोडे नव्हे, हे शब्दांचे जोडे नव्हे, न्यायाचा पाढा रे। हे शब्दांचे जोडे नव्हे, न्यायाचा पाढा रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। कायमचा रामराम तुला गड्या रे। धन्यवाद।
वा.